राज्यातील अनेक भागांमध्ये पूर परिस्थिती आहे आणि पुरानं थैमान घातलं. आजही काही भागामध्ये अतिवृष्टी होते, पाऊस होतोय, शेतकरी आज संकटात आहे. उभी पिकं नष्ट झाली, घराच्या घरं वाहून गेली, गाई म्हशी पशुधन वाहून गेलं, काही ठिकाणी जीवितहानी झाली, जमिनीच्या जमिनी खरडून गेल्या आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये बळीराजा संकटात आहे. आणि बळीराजाच्या बळीराजा आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे आणि म्हणून नेहमी आपण कुठेही गेलो तरी साकडं घालत असतो, बळीराजावरचं अरिष्ट संकट दूर कर, त्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे. परंतु दुर्दैवाने हे आता जी मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी आपण पाहतोय, मराठवाड्यात शेतकऱ्याच्या बळीराजाच्या आपल्या माय भगिनींच्या डोळ्यात अश्रू आहेत आणि ते अश्रू पुसण्याचं काम आपल्याला करायचं आहे, आपली जबाबदारी आहे. आणि मग सरकार म्हणून मुख्यमंत्री स्वतः देखील, मी देखील गेलो होतो, अजित पवार उपमुख्यमंत्री तेही गेले, आपले सर्व मंत्री वेगवेगळ्या भागामध्ये शेताच्या शेतकऱ्यांच्या बांधावर आपण गेलो आणि स्वतः डोळ्यांनी पाहिलं, संकट मोठं आहे, नुकसान मोठं आहे आणि म्हणून अशा वेळेस शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं ही आपली जबाबदारी आहे. मी धाराशिवमध्ये गेलो होतो, धाराशिवमध्ये बघितलं जमीन जमीन वाहून गेली आहेत, जनावरं वाहून गेली आहेत, घरं वाहून गेली आहेत, घरं पाण्याखाली आहेत. त्या गावामध्ये काही सावरखंड का काहीतरी गावाचं नाव होतं, ते गावातले शेतकरी म्हणाले, मी पाहणी करत असताना चाळीस पन्नास घरं पुढं आहेत आणि ते अजूनही पाण्याखाली आहेत. सीना नदीचा प्रवाह चालू होता आणि त्या नदीचं पाणी सगळीकडे भरलं होतं. ते म्हणाले तुम्ही बघायला या, आणि ते गेले पाण्यामध्ये उतरले आणि पाण्यात उभे राहिले जाऊन आणि मला म्हणाले तुम्ही पाहून जा, बघून जा. त्यांना वाटलं एकनाथ शिंदे येतील की नाही, परंतु जिथे आपत्ती असते तिथे एकनाथ शिंदे असतो. आणि मग मला राहवलं नाही, एन डी आर एफची बोट होती, मी बोट त्यांनी ट्रकमध्ये टाकली होती, त्याला काढायला लावली आणि बोटीने त्या ठिकाणी गेलो आणि चाळीस पन्नास घरांमध्ये त्या दिवशी देखील पाणी भरलेलं होतं.
अशी अतिशय भयानक परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये यावेळेस ढगफुटीमुळे, अतिवृष्टीमुळे झालेली आहे. आणि म्हणून आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपण सगळ्यांनी त्यांना मदत केली पाहिजे. काही लोकांनी त्याच्यामध्ये राजकारण केलं, फोटो लावले, म्हणाले अरे बाबा तुमचे पण फोटो लावून कार्यकर्ते वाटत होते ना, आणि फोटो काय बघताय, त्या गाडीवरचा टेम्पोवरचा फोटो काय बघताय, त्या टेम्पोत काय आहे ते बघा. त्यामध्ये एकवीस बावीस प्रकारच्या वस्तू होत्या, अन्नधान्य होतं, भांडी कुंडी होती, कपडा लत्ता होता. एकाच कपड्याने तो शेतकरी सांगत होता या कपड्यावर मी आहे. ती माझी एक भगिनी सांगत होती या साडीत एकाच या साडी चोळीवर मी आहे. मग अशा वेळेस त्यांना मदत करायची नाही तर कधी करायची? आणि मग हे सगळं विचार करून अगदी अगदी गहू, तांदूळ, डाळ, साखर पासून अगदी चहाच्या पावडर पासून कपड्याचा साबण, अंगाचा साबण, ब्रश, सगळं सगळं वाहून गेलं होतं. हे सगळं सामान एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांनी दिलं तर काय गुन्हा केला? आणि म्हणून मी सांगितलं पत्रकारांना, जेवढं जमेल त्यांनी प्रत्येकाने मदत केली पाहिजे. मला त्या गावामध्येच दहा बारा मुलं मुली मिळाले, भेटल्या. मला वाटलं जसे आपल्या मी जिकडे जातो दौऱ्याला ते मुलं एकत्र जमा होतात. आणि मी थांबवली गाडी, म्हणाले आमची शाळा खूप साहेब लांब आहे आणि आम्हाला चालत जावं लागतं. पंधरा वीस मुलं होती ती, मुलं मुली. फोन केला मी आपल्या कार्यकर्त्यांनी, मी आदल्या दिवशी गेलो, दुसऱ्याच दिवशी त्यांना सायकली त्या ठिकाणी पोच केल्या. त्यांनी मला व्हिडिओ कॉलवर धन्यवाद दिले तिथल्या सरपंचानी. ते पोरं खुश झाले. हे काम आहे आपलं. No reason on the spot decision. काय कारण बिरण हे काम आहे. कसली कारणं द्यायची? ज्याला गरज आहे तेव्हा दिलं पाहिजे. सरकार देखील पाठीशी उभं राहील, बिलकुल राहणार, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही. आणि म्हणून आज आपण शेतकरी संकटात, दुःखात आहे, त्याला जेवढं जमेल, आताही आपली मदत सुरूच आहे. आपले मला अनेक कार्यकर्त्यांचा फोन येतोय, आम्हाला सांगा, आम्हाला सांगा, कुठल्या गावात जायचं, कुठे मदत द्यायची. ही शिवसेना आहे, ही शिवसेना आहे. चार अक्षर बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी म्हणजे शिवसेना बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय. दिघे साहेबांच्या तालमीत आपण तयार झालेले सगळे लोक आहोत. मला आठवतंय जेव्हा पालीला पूर आला होता, सगळं वाहून गेलं होतं आणि त्यावेळेस धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जीवनावश्यक वस्तू, भांडी, कुंडी, कपडे, लत्ता सगळं सगळं नेलं होतं. पालघरला जेव्हा पूर आला तेव्हाही जिथं जिथं संकट यायची त्या त्या ठिकाणी साहेब सांगायचे, इथं आपल्याला पोहोचलं पाहिजे, आपला भाऊ बहीण संकटात आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा जिथं जिथं पूर आला, हे काय मला नवीन नाही आहे. कोल्हापूर असू द्या, सांगली असू द्या, महाड असू द्या, चिपळूण असू द्या, कोकण असू द्या, सातारा असू द्या, पाटण असू द्या, अगदी महाराष्ट्राच्या बाहेर केरळमध्ये पूर आला तेव्हा ह्या एकनाथ शिंदे गेला. उत्तराखंडमध्ये पूर आला त्याही वेळी एकनाथ शिंदे गेला. ट्रकच्या ट्रक भरून रांगा लागल्या. हे मला नवीन नाहीये. येरशाळवाडी असेल, पहलगाम असेल, आता नेपाळमध्ये जे झालं, नेपाळमध्ये देखील आपले जे बांधव अडकले होते, भगिनी अडकल्या होत्या, त्यांना देखील आपण विमान, स्पेशल विमान करून आणले इकडे. हे शिवसेना आहे, हे आपलं काम आहे. बघतो, करतो, पाहतो हे आपल्या डिक्शनरीमध्ये नाही आहे. आणि म्हणून अडीच वर्षामध्ये केलेलं काम अंकुश कदम यांनी पाहिलं. अंकुश कदम, अंकुश बाबा कदम, ते मगाशी बॅनर पण मी बघितलं, तिथे वरून खाली कोणीतरी सोडला होता, काय जिसमें है दम उसका नाम अंकुश कदम. माझाच डायलॉग मारतो तुम्ही, मीच बोललो होतो आपल्या दहीहंडीला. मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि काल देखील मी स्वतः मराठवाड्यातल्या अनेक जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो. मला त्या भागातून देखील अनेक फोन आले. त्या भागातले परांडा, भूम परांडा भागात देखील एक अनेक ठिकाणी काही लोक पुराच्या पाण्यामुळे अडकले होते. आमचे आमदार तिकडचे तानाजी सावंत यांनी देखील मला फोन केला. तिथल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी, नागरिकांनी देखील फोन केल्यामुळे मी स्वतःच सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी, डिझास्टर मॅनेजमेंट, मुख्य सचिव, त्याचबरोबर एन डी आर एफ आणि ज्या ज्या ठिकाणी हेलिकॉप्टरने एअरलिफ्ट करण्याची आवश्यकता होती त्या त्या ठिकाणी आर्मीच्या लोकांशी देखील बोललो आणि अनेक ठिकाणी त्या भागातल्या लोकांना मदत झाली. मुख्यमंत्री देखील स्वतः सर्व या घटनाक्रमांवर लक्ष ठेवून होते, त्यांच्याही सूचना सगळीकडे जात होत्या. आणि एकंदरीत सर्व जी काही आमची टीम आहे, प्रताप सरनाईक देखील तिथले पालकमंत्री म्हणून ते देखील अगोदर पण दौरा करून आले होते. हा हा चार दिवसाचा त्यांचा त्या भागामध्ये दौरा होता. आणि एकंदरीत मराठवाड्यामध्ये परिस्थिती गंभीर आहे. अनेक जिल्ह्यां मराठवाडा आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, विदर्भात देखील काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ढगफुटी झाली. पश्चिम महाराष्ट्रात देखील आज शंभूराजे देसाई यांनी देखील अनेक ठिकाणचा उल्लेख केलेला केलेला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य परिस्थिती होती. ढगफुटीमुळे एकाच वेळेला फार मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे. आणि शेतीचं नुकसान झाल्याबरोबर शेतीच्या नुकसानीबरोबर मोठ्या प्रमाणावर जमीन देखील खरडून गेलेली आहे. अशी देखील अनेक गावं आहेत की ओढ्याच्या नाल्याच्या बाजूला जी काही गावं आहेत त्या प्रवाहामध्ये संपूर्ण माती वाहून गेल्यामुळे मोठ्या प्रमाणावर तिथं जमिनीची हे धूप हे झालेली आहे, वाहून गेलेली आहे, खरडून गेलेली आहे. त्या बाबतीत देखील आज कॅबिनेटमध्ये चर्चा झाली आणि झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्यांच्या संदर्भात देखील चर्चा झालेली आहे. आणि युद्ध पातळीवर झालेल्या नुकसानीचे पंचनामे होतील, शेतीचे नुकसानीचे पंचनामे होतील, काही जीवितहानी देखील झालेली आहे, त्यांना देखील तात्काळ सरकारच्या वतीने मदत दिली जाईल. काही गाई, म्हशी, गुरं यांची देखील जनावरांची हानी झालेली आहे. काही ठिकाणी घरांची देखील पडझड झालेली आहे. आणि म्हणून अशी एक एकंदरच ज्या ज्या प्रकारची नुकसान झालेली आहे या बाबतीमध्ये आज कॅबिनेटमध्ये देखील या बाबतीत गांभीर्याने चर्चा झाली आणि शासन म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे होतो आणि आजही आहोत आणि उद्याही राहणार आहोत. कारण शेतकऱ्याला शेतकरा शेतकरी बळीराजा आपला अन्नदाता आहे. त्यामुळे आमच्या मागच्या अडीच वर्षाच्या काळात देखील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर मदत करण्याचं काम किंबहुना त्यांच्यासाठी योजना राबवण्याचं कामही आपण केलेलं आहे. आणि म्हणून या संपूर्ण पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री महोदयांनी देखील सूचना केलेल्या आहेत की तेही देखील स्वतः सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत. मी देखील उद्या धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहे. माझ्याबरोबर पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि इतर लोक असतील आणि आमचे सर्व मंत्री जे आहेत हे सर्व मंत्री देखील आपापल्या ठिकाणी तिथे म्हणजे त्यांचाही दौरा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शिवसेनेचे देखील सर्व मंत्री ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, काही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील जिथं जिथं अतिवृष्टी झालेली आहे आणि नुकसान झालेले आहे त्या ठिकाणी सर्व मंत्री दौरा करतील. महायुतीचे सर्व मंत्री संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय त्या ठिकाणी स्वतः जातील आणि त्याची पाहणी करतील आणि संबंधित शासकीय अधिकाऱ्यांच्या बरोबर जिल्हाधिकारी, बाकी सर्व अधिकारी जे आहेत, कृषी विभागाचे अधिकारी असतील, डिझास्टर मॅनेजमेंटचे अधिकारी असतील, यांच्याबरोबर चर्चा करतील. आरोग्यमंत्री देखील स्वतः या ठिकाणी दौरा करणार आहेत, कारण या सर्व अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर साथीचे आजार देखील उद्भवू शकतात, कारण जनावरं देखील मोठ्या प्रमाणावर दगावलेली आहेत. त्यामुळे साथीचे आजार देखील होऊ नये यासाठी आरोग्यमंत्री महोदय त्यांची टीम देखील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाईल आणि एकंदरीत शेतकऱ्यांना दिलासा देण्याची वेळ आहे.
स्वतः जिल्ह्याने.
शेतकरी आता संकटात आहे आणि शेतकरी संकटात असल्यामुळे आम्ही सर्वजण त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. आणि म्हणून <clears throat> ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या प्रकारची आवश्यकता आहे मदतीची ती संपूर्ण मदत केली जाईल. आता देखील आम्ही वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने डॉक्टर्सची टीम, मंगेश चिवटे आणि ते त्यांच्याबरोबर डॉक्टरची टीम आहे, औषधांचे ट्रक्स आहेत, हे देखील एक त्या ठिकाणी रवाना केले. त्याचबरोबर धान्याचं जे जीवनावश्यक वस्तू आहेत या जीवनावश्यक वस्तू देखील त्या ठिकाणी रवाना केलेल्या आहेत. त्यामध्ये जीवनावश्यक वस्तू आहेत, म्हणजे अन्नधान्य आहे, त्याचबरोबर म्हणजे सर्व जे काही साखर आहे, पीठ, तांदूळ, तेल, ब्लँकेट, सतरंजी, साड्या आणि लोकांना दररोज जे वापरण्याचे जे काही आपल्या पुरुषांना वापरण्याचे कपडे, भांडी आणि औषधं ही सर्व सामग्री आहे ती देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये, इतरही जिल्ह्यांमध्ये जिथं जिथं आवश्यक आहे, आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी तात्काळ मला वाटतं जवळपास आता हे पन्नास साठ ट्रक आता त्या भागात रवाना होतील आणि त्या भागातल्या लोकांना तात्काळ दिलासा जे आहे तो या माध्यमातून मिळेल आणि शासनाची देखील मदत जी तात्काळ मदती मदत जी आहे ती देखील दिली जाईल. आणि पंचनामे झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी सरकार पूर्णपणे मदत करेल, त्यांच्या पाठीशी सरकार उभं राहील.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, दोन प्रश्न आहेत. एक तर ही आलेली ही आपत्ती जी आहे अतिशय अस्मानी अशी आपत्ती आहे, सरकार ओला दुष्काळ जाहीर करेल का एक? आणि दुसरं म्हणजे गेल्या अनेक अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांना कर्जमुक्त होण्याच्या संदर्भात ते मागणी करत आहेत, कर्जमुक्तीचा निर्णय सरकार घेईल का?
यामध्ये आताच्या संदर्भामध्ये तात्काळ शेतकरी आज संकटात आहे, त्यामुळे त्याला तात्काळ मदत देणं आणि जी जी काही नुकसान झालेली आहे त्याची भरपाई देणं हे याला आम्ही प्राधान्य देतोय. आणि ही पंचनामे देखील युद्ध पातळीवर होऊन दिवाळीपूर्वी या ठिकाणी आता तर दसरा जवळ आलाय आणि दिवाळीपूर्वी यांना सर्व शेतकऱ्यांना मदत त्यांना पोचती होईल अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी होईल. दुसरा विषय जो आहे कर्जमाफीचा, त्यावर देखील सरकार गंभीर आहे आणि त्यावर देखील सरकार योग्य वेळी निर्णय घेऊन तोही निर्णय घेईल.
साहेब, अनेक ठिकाणी
मुख्यमंत्री महोदय स्वतः केंद्राशी संपर्कामध्ये आहेत आणि केंद्राची देखील पथकं या ठिकाणी येतील. केंद्र सरकार देखील नेहमीच आपल्याला मदत करत आलेलं आहे आणि आता यावेळी देखील खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, त्यामुळे आम्ही केंद्र सरकारच्या बरोबर देखील संपर्कात आहोत आणि केंद्राकडून देखील मदत मिळेल, राज्याकडून देखील मदत मिळेल. यावेळेस शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत वाऱ्यावर सोडणार नाही.
साहेब, अनेक ठिकाणी घरं वाहून झाल्यावर मदत मिळणार तर उद्धव ठाकरेंनी, तुम्ही असं म्हणताय की पंचनामे तात्काळ करून मग पैसे दिले जाणार.
काय म्हणा,
उद्धव ठाकरे तर थेट म्हणतात की पहिले पैसे अकाउंटला जमा करा आणि मग पंचनामे करा, कारण की शेतकऱ्यांमध्ये अस्मानी संकट कोसळेल.
खरं म्हणजे ते पण मुख्यमंत्री होते, मला वाटतं त्यांनी अशा प्रकारचा निर्णय घेतल्याचं म्हणजे कधी ऐकिवात नाही. आणि म्हणून विरोधी पक्ष सत्तेमध्ये असताना एक बोलायचं आणि विरोधी पक्षात असताना दुसरं बोलायचं, अशी दुटप्पी भूमिका आम्ही कधी घेतलेली नाही, आम्ही घेणार नाही. शेतकऱ्यांच्या बरोबर जे काही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही ही भूमिका आमच्या सरकारची आहे. आणि त्यामुळे तात्काळ युद्ध पातळी म्हणूनच आम्ही सांगितले, आज अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत, युद्ध पातळीवर या ठिकाणी पंचनामे झाले पाहिजे आणि युद्ध पातळीवर लोकांना मदत मिळाली पाहिजे.
शिंदे जी, जिस तरीके से महाराष्ट्र में बाढ़ आई है,
हा, मी मगा ज्यांची हा ज्यांची घरं पडलेली आहेत, काही जनावरं वाहून गेलेली आहेत, त्यांचा देखील तात्काळ पंचनामा होतोय आणि त्यांना देखील ताबडतोबीने मदत होईल.
साहेब, साहेब, एक सोशल मीडियावर चित्र दिसत आहे, युबीटीचे खासदार ओमराजे निंबाळकर पुराच्या पाण्यात जाऊन मदत करतायत आणि लोक कौतुक देखील करतायत, मनसे असेल किंवा युबीटीचे नेते असेल.
दिवाळी दिवाळीपूर्वी दिवाळीपूर्वी
तुम्ही पण अ, तशाच प्रकारची मदत अनेक वेळा केलेली आहे. तर भले जरी युबीटीचे खासदार असले तरी तुम्ही
आता इथे राजकीय पक्षाचा विषय नाही, आता शेतकऱ्यांना मदत करण्याचा विषय आहे, यामध्ये राजकारण करण्याचा विषय कोणी आणता कामा नये. आता शेतकऱ्यावर आसमानी संकट आलेलं आहे, त्याला या संकटातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी इथं कुठल्याही राजकीय पक्षाचा विषय नाही. जे जे मदत करतायत त्यांचा त्यांना धन्यवादच द्यायला पाहिजे, त्यांचे आभारच मानले पाहिजे की आता हे मदत करणं हे जेव्हा जेव्हा आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये, जेव्हा जेव्हा संकट येतं तेव्हा सगळी राजकारण बाजूला ठेवून, आपण राजकीय हेवेदेवे बाजूला ठेवून आपण शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहतो, शेतकऱ्याला मदत करतो, ही आपली आपली संस्कृती आहे. त्यामुळे जे कोणी यामध्ये मदत करतायत, जे कुठल्या पक्षाचे असतील, त्यांना मी धन्यवाद देतो.